लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या व पार्थ यांच्यामध्ये पार्थकडून काव्याचा चष्मा फुटलेला असतो, त्यामुळे दोघांमध्ये खूपच भांडण चालू असतं. आणि काव्या ही पार्थला विचारते, आता मी माझे रीडिंगचे ग्लास तुटलेले आहेत, मग मी कसे वाचणार? त्याच वेळेस पार्थ हा तिला उत्तर देतो की मागच्या वेळेस तुम्ही जसे वाचले होते तसे वाचा. आणि काव्याही त्याला आठवण करून देते की एक वेळेस माझे रीडिंग ग्लासेस घरीच राहिले होते, त्यावेळेस तुम्ही पावसामध्ये भिजत घेऊन आला होतात. तेव्हा पार्थ हा तिला उत्तर देतो, हो ती माझी खूपच मोठी चूक होती, आता मी तुम्हाला यापुढे कधीच मदत करणार नाही, फक्त सहा महिने मला तुमचा त्रास सहन करावा लागणार आहे. असं बोलून तो तिथून निघून जातो. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही नाश्ता करण्यासाठी सर्वांना खाली बोलवत असते. त्याच वेळेस पार्थ आणि काव्या देखील त्या ठिकाणी येतात आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ बरं झालं तुम्ही देखील आलात, मी काव्याला सांगणारच होते तुम्हाला बोलवायला. तेव्हा दोघे एकमेकांकडे रागाने पाहत असतात आणि नंदिनी त्या दोघांना प्रश्न विचारते, तुमच्या दोघांचे काय भांडण झाले आहे का? काव्या व पार्थ दोघे एका सुरामध्ये बोलतात, नाही, आमच्या दोघांचे भांडण नाही झाले. आणि दोघे एक प्रश्न विचारतात, नाश्त्यासाठी काय केले आहे? आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी जीवा देखील येतो आणि जीवा हा खुर्चीवर बसत नंदिनीला विचारतो, नंदिनी आज नाश्त्यासाठी काय केले आहे? त्याच वेळेस नंदिनी त्याला उत्तर देते, किचनमध्ये गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि त्याच वेळेस पार्थ आणि काव्या हे दोघेही एका सुरामध्ये त्या दोघांना प्रश्न विचारतात, काय झाले, तुमचे देखील भांडण झाले आहे का? आणि तेव्हा जीवा व नंदिनी हे एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा जीवा व नंदिनी हे दोघे एकमेकांकडे पाहत राहतात. आता पुढे येणाऱ्या भागांमध्ये नंदिनी, काव्या व पार्थ आणि जीवा यांच्यातील भांडण कसे मिटणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.